रणशिंगे फुंकण्याच्या सणाचा पवित्र मेळा आला आहे आज पश्चाताप आणि स्वर्गाच्या राज्याचा मार्ग उपदेश बायबलच्या माध्यमातून खात्री करूया की स्वर्गात परत जाण्यासाठी पश्चतापाचे कृपापूर्ण कार्य असले पाहिजे आणि या पश्चातापाला पूर्ण करण्यासाठी परमेश्वराने आपल्याला दिलेल्या नवीन कराराच्या सत्याचा आपण प्रचार केला पाहिजे 이와 같은 헌신과 시간도 우리에게는 필요하다는 것을 이 खात्री करूया की आपल्याला अशा भक्तीची गरज आहे. आपण ते देवदूत आहोत ज्यांनी स्वर्गामध्ये पाप केले आणि या पृथ्वीवर टाकण्यात आले. परमेश्वराची कृपा नसती तर आपल्याला नरकात जावे लागले असते आणि हेच आपले नशीब असते. जेव्हा आपण आपल्या भूतकाळाला योग्यरित्या ते समजतो तेव्हा आपण या प्रश्नाचे खरे उत्तर मिळू शकतो परमेश्वरावर विश्वास ठेवणारे लोक आम्ही पापी आहोत असे म्हणतात का जसे की आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत आहे रणशिंग्याच्या सणाला परमेश्वरने लोकांना प्रायशिताच्या दिवसाच्या दहा दिवस अगोदर याची तयारी करण्यासाठी रणशिंगे फुंकू दिले जुन्या कराच्या काळात रणशिंग्याच्या सणापासून प्रायशिताच्या दिवसापर्यंत दहा दिवस पश्चाताप करण्याचा काळ असायचा ज्यामध्ये लोक आपल्या सर्व पापांवर विचार करायचे आणि ते परमेश्वरासमोर कबूल करायचे हा प्रायशिताच्या दिवसाचा प्रार्थना आठवडा आहे याला पश्चातापाचा सण म्हंटले जाऊ शकते अर्थातच पूर्ण वर्षभरात आपण पश्चातापाच्या माध्यमातून हळूहळू परमेश्वराच्या जवळ जातो मात्र परमेश्वराने रणशिंग्यांच्या सणापासून प्रायशिताच्या दिवसांपर्यंतच्या काळात पश्चातापाचा सर्वात मोठा अर्थ ठेवला आहे ज्या देवदूतांनी स्वर्गात पाप केले आणि या पृथ्वीवर टाकण्यात आले ते परमेश्वराकडून पापांची क्षमा मिळाल्याशिवाय परत येऊ शकत नाहीत असे बायबल म्हणत नाही का आपल्याला पापांची क्षमा देण्यासाठी परमेश्वराने काय केले परमेश्वराने आपल्या जागी वधस्तंभावर स्वतःचे बलिदान देखील केले चुकी까지 하시는 아픔을 3분째 겪게 되었습니다 परमेश्वराने आपल्याला स्वर्गात परतण्याची आशा दिली आणि अशा प्रक्रियेच्या माध्यमातून आपले भविष्य उज्ज्वल केले म्हणून आपण स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय माताचे आभार मानून गौरव आणि स्तुती केली पाहिजे आणि स्वर्गाकडे वाटचाल केली पाहिजे या आपण लूक अध्याय पाच मधील परमेश्वराच्या वचनांच्या माध्यमातून या सत्याचे परीक्षण करूया आपण लुकाचे पुस्तक अध्याय वचन पाहूया येशूने त्यांना उत्तर दिले निरोग्यांना वैद्याची गरज नसते तर रोग्यांना असते मी नीतिमानांना बोलावायला आलो नाही तर तो कोणाला बोलवायला आला होते पापी लोकांना पश्चातापासाठी बोलवायला आलो आहे जेव्हा येशू या पृथ्वीवर आले तेव्हा त्यांचा एक स्पष्ट उद्देश होता तो पाप्यांचे नेतृत्व पश्चातापाकडे करण्यासाठी आणि त्यांना वाचवण्यासाठी आले होते मग जेव्हा येशूने म्हटले मी नीतिमानांना बोलावायला आलो नाही तर पापी लोकांना पश्चातापासाठी बोलवायला आलो आहे मग हे पापी कोण आहेत ते आपल्याला दर्शवित नाहीत का या पृथ्वीवरील सर्व आत्मे स्वर्गातून आलेले पापी आहेत बायबल आपल्याला शिकवते की स्वर्गामध्ये पाप केलेल्या आत्म्यांना वाचवण्यासाठी आणि त्यांचे नेतृत्व पश्चातापकडे करण्यासाठी परमेश्वर स्वतः शरीरात आले या आपण पहिले योहनाचे पुस्तक अध्याय एक वर जाऊया पहिले योहान अध्याय एक वचन आठ आपल्या ठाई पाप नाही असे जर आपण म्हणत असलो तर आपण स्वतःला फसवतो व आपल्या ठाई सत्य नाही जर आपण आपली पापे पदरी घेतली तर तो विश्वसनीय व न्यायी आहे म्हणून आपल्या पापांची क्षमा करील व आपल्याला सर्व अनितींपासून शुद्ध करेल आपण पाप केले नाही असे जर आपण म्हटले तर आपण त्याला लबा ठरवतो आणि त्याचे वचन आपल्या ठाई नाही जसे आपण आपण पाहू शकतो पापी आहोत सर्व संदेशते बायबलच्या माध्यमातून याबद्दल साक्ष देतात जर आपण पापरहित असल्याचा दावा करतो तर आपण परमेश्वराला लबाट ठरवतो परमेश्वर याला अशा प्रकारे का व्यक्त करतात परमेश्वर आपल्याला प्रकट करतात की आपण या पृथ्वीवर आलेले पापी आहोत मग पापाची सुरुवात कुठून झाली परमेश्वराने आपल्याला बाबेलचा राजा आणि सोरेचा राजा यांच्याद्वारे समजू दिले की पापाची सुरुवात स्वर्गातून झाली तसेच परमेश्वराने आपल्याला प्रकटीकरण अध्याय बाराच्या माध्यमातून त्या आत्म्यांबद्दल शिकवले ज्यांनी स्वर्गामध्ये पाप केले आणि पृथ्वीवर टाकण्यात आले आणि गणना अध्याय पस्तीस मधील शरण नगराद्वारे सांगितले की आपण पाप केले आणि या आत्मिक शरण नगर मध्ये टाकण्यात आले आहे म्हणूनच जर आपण पापरहित असल्याचा दावा केला तर आपण स्वतःला फसवतो आणि परमेश्वराला लबाट ठरवतो या आपण पुस्तक अध्याय पन्नास वर जाऊया या आपण पन अध्याय पन्नास वचन एक वर एक दृष्टी टाकूया परमेश्वर म्हणतो तुमच्या आईला मी सोडून दिल्याचे सूटपत्र कुठे आहे ज्याला तुम्हाला विकले तो तुम माझा सावकार कोणता पहा तुम्हाला का विकण्यात आले तुमच्या दुष्कर्मांमुळे तुमची विक्री झाली आहे तुमच्या अपराधांमुळे तुमच्या आईला सोडावे लागले स्वर्गामध्ये घडलेल्या घटनांपैकी यशा संदेशाने आपल्याला दाखवले की आपल्यामुळे आपल्या स्वर्गीय माता या पृथ्वीवर आल्या आणि आपल्यामुळे स्वर्गीय पिता या पृथ्वीवर शरीरात आले या आपण यशया अध्याय त्रेपन्न वचन एक वर एक दृष्टी टाकूया आम्ही ऐकलेल्या वार्तेवर कोणी विश्वास ठेवला आहे परमेश्वराचा भोज कोणास प्रकट झाला आहे कारण तो त्याच्यापुढे रोपासारखा वृक्षभूमीतील अंकुरासारखा वाढला त्याला रूप नव्हते त्याला शोभा नव्हती त्याच्याकडे पाहिले तर त्याच्यावर मन बसेल असे त्याच्या ठाई सौंदर्य नव्हते तुच्छ मानलेला मनुष्यांनी टाकलेला क्लेशांनी व्यापलेला व व्याधींशी परिचित असलेला असा तो पुरुष पाहून लोक तोंडे फिरवित व त्याला तुच्छ लेखत आणि त्याला आम्ही मानले नाही 얼굴을 가리우고 보지 않음을 받는 자 같아서 멸시를 당하였고 우리도 그를 귀히 여기지 아니하였도다. 와천차 खरोखर त्यांनी कोणाचे व्याधी घेतले आणि क्लेश वाहिले आमचे व्याधी त्याने आपल्यावर घेतले आमचे क्लेश जे आपण वाहिले पाहिजे होते त्याने वाहिले तरी त्याला ताडंज केलेले देवाने त्याच्यावर प्रहार केलेले व त्याला पिडलेले असे आम्ही त्याला लेखले ले? खरे पाहिले असता तो ते कोणाच्या अपराधांमुळे घायल झाले आमच्या अपराधांमुळे घायल झाला आमच्या दुष्कर्मांमुळे ठेचला गेला आम्हाला शांती देणारी अशी शिक्षा त्याला झाली त्याला बसलेल्या फटक्यांनी आम्हाला आरोग्य प्राप्त झाले या आपण वचन सहा पाहूया आम्ही सर्व मेंढरांप्रमाणे बहकून गेलो होतो आम्ही प्रत्येकाने आपापला मार्ग धरला होता अशा आम्हा सर्वांचे पाप परमेश्वराने कोणावर त्याच्यावर लादले येशूच्या येण्याअगोदर परमेश्वराने यशया संदेशाच्या माध्यमातून ख्रिस्ताबद्दल समजावले आपल्या पापांमुळे स्वर्गीय माताने शरीराचा मंडप घातला आणि त्यामुळेच स्वर्गीय पिताला भोसकण्यात आले घायल केले गेले पटके मारले गेले त्यांची थट्टा केली गेली आणि त्यांना तुच्छ लेखले गेले हे सर्व आपल्या पापांमुळे झाले म्हणूनच येशू पाप्यांचे नेतृत्व पश्चातापकडे करण्यासाठी या पृथ्वीवर आले काही जण म्हणतात मी पाप न करता नीतिमान जीवन जगलो आहे पण चर्च मध्ये ते म्हणतात की मी एक पापी आहे यामुळे मला वाईट वाटते वाट मी पाप केले नसतानाही ते मला पापी का म्हणतात आपले मूळ पाप ते आहे जे आपण स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय माता विरुद्ध केले आहे जसे की आपण स्वर्गामध्ये गंभीर पाप केले आणि या पृथ्वीवर टाकण्यात आलो म्हणून आपल्यासाठी स्वर्गात परत जाण्याचा इतर कोणताच मार्ग नाही स्वर्गीय पित्याच्या बलिदानाशिवाय म्हणजेच जुन्या करातील प्रमुख याजकाच्या मृत्यूशिवाय आपण कधीच आपल्या स्वर्गीय घरी परत जाऊ शकत नाही दुसऱ्या शब्दांमध्ये त्यांच्या बलिदानाशिवाय पापांच्या क्षमेचा मार्ग उघडला नसता आज या आपण यावर विचार करूया की जुन्या करामध्ये असंख्य बलिदान का करण्यात आले होते आणि परमेश्वर आपल्याला काय शिकवू इच्छितात असे केल्याने आपण याची जाणीव केली पाहिजे की जरी आपण लाखो वेळा पश्चाताप केला आणि परमेश्वरासमोर क्षमा मागितली तरी देखील परमेश्वराच्या बलिदानाशिवाय आपल्यासाठी स्वर्गाच्या राज्यात परत जाण्याचा कोणताच मार्ग नसेल या आपण करास पत्र अध्याय एक वर जाऊया एफसी मिळवू शकतो त्याच्या रक्ताच्या द्वारे खंडणी भरून मिळवलेली मुक्ती त्यांच्या रक्ताशिवाय पापांची क्षमा कधीच होऊ शकत नाही परमेश्वराच्या बलिदानाशिवाय त्यांच्या मृत्यूशिवाय तो मार्ग प्रशस्त करण्याचा कोणताच मार्ग असू शकत नाही त्या मार्गाला प्रशस्त करण्यासाठी परमेश्वर या पृथ्वीवर शरीरामध्ये परत आले आणि आपल्या पापांची क्षमा करण्यासाठी महान कराराची स्थापना केली हा नवीन करार नाही का त्यामुळेच नवीन करारामध्ये पापांची क्षमा आहे जसे की नवीन करारामध्ये पिता आणि माताचे बलिदान समाविष्ट आहे म्हणून स्वर्गाच्या राज्याचा मार्ग उघडला गेला स्वर्गाचे दार इतर कोणत्याही गोष्टीने कधीच उघडले जाऊ शकत नव्हते त्यांना एवढे दुःख देऊनच आपण स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करू शकतो म्हणून जेव्हा कधी आपल्याला भाऊ आणि बहिणींसोबत काही समस्या असते तेव्हा आपण विचार केला पाहिजे पिता आणि माताने किती वेदना सहन केल्या असतील स्वर्गाच्या मार्गावर आपण कधी कधी भाऊ आणि बहिणींमधील शुल्लक मतभेदांवर हट्टी बनतो अशा शुल्लक विचारांना धरून ठेवण्यापेक्षा या आपण परमेश्वराकडे पाहूया मोठा विचार आणि परिपक्व विश्वास ठेवूया म्हणून नवीन करार त्यांच्या मृत्यूद्वारे त्यांच्या बलिदानाच्या रक्ताने स्थापण्यात आला या आपण यर्मया अध्याय एकतीस वचन एकतीस वर जाऊया परमेश्वर म्हणतो पहा असे दिवस येत आहेत की त्यात इस्रायलचे घराणे व यहुदाचे घराणे यांच्या बरोबर मी नवा करार करीन नवीन करार कोणी स्थापित केला स्वतः परमेश्वराने हे कार्य फक्त परमेश्वरच करू शकतात मेंढराच्या रक्ताचे कोणतेच प्रमाण स्वर्गाचे दार उघडू शकत नाही फक्त कोकऱ्याचे मौल्यवान रक्तच स्वर्गाचे दार उघडू शकते म्हणजे स्वर्गीय पापी स्वर्गाच्या राज्यात परत जाऊ शकतील म्हणून परमेश्वराने कोणता करार स्थापित केला परमेश्वर म्हणतो पहा असे दिवस येत आहेत की मी नवा करार करीन हे कोणी म्हटले परमेश्वराने आपण वचन तेहतीस वर जाऊया तर परमेश्वर म्हणतो त्या दिवसानंतर इस्रायलच्या घराण्याबरोबर जो करार मी करीन तो हा मी आपले नियमशास्त्र त्यांच्या अंतर्यामी ठेवीन मी ते त्यांच्या हृदय पटलांवर लिहीन मी त्यांचा देव होईन व ते माझे लोक होतील परमेश्वर म्हणतो यापुढे कोणी आपल्या शेजाऱ्यास कोणी आपल्या बंधूस परमेश्वराला ओळखा असा बोध करणार नाहीत कारण लहानापासून थोरापर्यंत ते सर्व मला ओळखतील मी परमेश्वर काय क्षमा करतील त्यांच्या अधर्माची क्षमा करीन त्यांचे पाप मी यापुढे स्मरणार नाही शेवटी या नवीन कराराद्वारे परमेश्वर मनुष्यजातीच्या सर्व पापांचे काय करतात तो सर्व पापांची क्षमा करतात आणि शिंपडलेल्या आपल्या मौल्यवान रक्ताने नवीन कराराद्वारे स्वर्गात परत जाण्याचा मार्ग उघडतात या कारणास्तव मत्ते अध्याय सव्वीस आणि लुक अध्याय बावीस मध्ये जेव्हा येशूने नवीन कराराची घोषणा केली तेव्हा त्यांनी वलंडनाच्या द्राक्षरसाला माझे रक्त म्हणून त्याचा अर्थ सांगितला नाही का त्यांनी म्हटले हे माझे नव्या कराराचे रक्त आहे हे का ओतले जाते हे पापांची क्षमा होण्यासाठी पुष्काळांकरता ओतले जात आहे आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी वधस्तंभावर आपले रक्त सांडले नाही का परमेश्वर या पृथ्वीवर शरीरात आले पण लोकांनी त्यांची थट्टा के केली आणि के त्यांना नासोरी पंथ म्हटले जेव्हा जेव्हा ते स्वर्गाबद्दल छोट्या छोट्या गोष्टी देखील बोलले तेव्हा यहुदी परुषी आणि शास्त्री यांनी त्यांच्यावर हल्ला केला कृपया या वस्तुस्थितीचा विचार करा की परमेश्वर स्वतः शरण नगर या पृथ्वीवर आले तरी पण कोणीही त्यांचे स्वागत केले नाही कदाचित जर आपण नेहमी पिता आणि माताला आनंद दिला असता तर त्यांनी तसे केले असते अक्षम्य पाप केले होते ते अशा वाईट आले सैतानाने असे बोलून ख्रिस्ताच्या रक्ताची मागणी केली जर तुम्हाला तुमच्या संतानांना वाचवायचे असेल तर तुम्हाला तुमचे रक्त सांडावे लागेल आपल्या पिता माताने आपल्याला वाचवण्यासाठी स्वेच्छेने अर्पण केले आपले पिता आणि माता किती महान आहेत आपल्या परमेश्वरावर प्रीती करा या पहिल्या आज्ञेचे आपण पालन का करू शकलो नाही जगातील कोणत्याही गोष्टीपेक्षा आपण पिता आणि माताचे प्रेम कधीही विकत घेऊ शकत नाही आध्या एकतीस मधील नवीन करार फक्त पापांच्या क्षमेबद्दल नव्हता हे आपल्या आत्मिक पिता माताचे बलिदान होते परमेश्वराने आपल्या बलिदानाने नवीन कराची स्थापना के लिए। हा नवीन करार आपल्यासाठी किती मौल्यवान आहे लोक असे बोलून याला महत्वही समजू शकतात याचे पालन करण्याची काहीच गरज नाही हे एक जुने नियमशास्त्र आहे पण स्वर्गीय संतानांसाठी यापेक्षा मौल्यवान काहीच नाही या आपण लोकाचे पुस्तक अध्याय बावीस वर एक दृष्टी टाकूया लोक अध्याय वचन सात नंतर ज्या दिवशी वलंडनाचा पशु मारायचा तो बेकमीर भाकरीचा दिवस आला तेव्हा त्याने पेत्र व योहान यांना असे सांगून पाठवले की आपण वलंडन सणाचे भोजन करावे म्हणून तुम्ही जाऊन आपल्यासाठी तयारी करा ते त्याला म्हणाले आम्ही त्याची तयारी कोठे करावी म्हणून आपली इच्छा आहे त्याने पेत्र व योहनाला वलंडनाची तयारी करण्याची आज्ञा दिली या आपण वचन एकोणीस मध्ये पाहूया की त्यांनी वलंडण कसा पाळला या आपण वचन एक मग त्याने भाकर घेऊन व उपकार आणि त्यांना देऊन ती म्हटले हे माझे शरीर आहे ते तुमच्यासाठी दिले जात आहे माझ्या स्मरणार्थ हे करा त्याप्रमाणे भोजन झाल्यावर त्याने प्याला प्याला मध्ये द्राक्षरस नव्हता घेऊन म्हटले हा प्याला माझ्या रक्तात नवा करार आहे ते रक्त तुमच्यासाठी ओतले जात आहे सोबत जोडले तर परमेश्वर, काई करतात। परमेश्वर आपल्या पापांची क्षमा करतात आणि आणखी काय त्यांनी म्हटले त्यांची पापे मी यापुढे आठवणारच नाही शुभ वर्तमानाचा लेखक मत्तय यांनी याप्रमाणे लिहिले आहे या आपण मतेचे पुस्तक अध्याय सव्वीस वर जाऊया मते अध्याय सव्वीस वचन सतरा नंतर बेखमीर भाकरीच्या सणाच्या पहिल्या दिवशी शिष्य येशूकडे येऊन म्हणाले आपणाकरता वलंडनाच्या भोजनाची तयारी आम्ही कोठे करावी म्हणून आपली इच्छा आहे त्याने म्हटले नगरात अमुक एका माणसाकडे जाऊन त्याला सांगा की गुरुजी म्हणतात माझी वेळ जवळ आली आहे मी आपल्या शिष्यांसह तुमच्या येथे वल्ंडण सण करतो मग येशूने सांगितल्याप्रमाणे शिष्यांनी जाऊन वलंडनाची तयारी केली या आपण वचन सव्वीस वर जाऊया मग ते भोजन करत असताना येशूने भाकर घेतली व आशीर्वाद देऊन ती मोडली आणि शिष्यांना देऊन म्हटले घ्या खा हे माझे शरीर आहे त्यांनी समजावले की वलंडनाची भाकर वचन सत्तावीस आणि त्याने प्याला घेतला व उपकार सुती करून प्याल्यामध्ये वलंडनाचा द्राक्षरस होता तो त्यांना दिला व म्हटले तुम्ही सर्व ह्यातून प्या हे म्हणजे वलंडनाचा द्राक्षरस माझे कराराचे रक्त आहे हे पापांची क्षमा होण्यासाठी जात आहे येशूने नवीन स्थापना करताना आपल्याला सांगितले की ख्रिस्ताच्या मौल्यवान रक्तामध्ये आपण स्वर्गामध्ये केलेल्या पापांना दूर करण्याची शक्ती आहे त्यांनी असेही म्हटले हा नवीन करार तुमच्या करता ओतला जात आहे परमेश्वराच्या कृपेबद्दल धन्यवाद स्वर्गाच्या राज्यामध्ये परत जाण्याचा आहे जर ख्रिस्त मरण पावले नसते तर जरी आपण कितीही गुणवत्तापूर्वक सेवा केली कितीही चांगले कार्य केले आणि लोकांकडून कितीही सन्मान प्राप्त केला तरी देखील आपण स्वर्गाच्या राज्याच्या दारातून प्रवेश करू शकत नव्हतो असे यामुळे आहे कारण की स्वर्गाच्या राज्याचे दार फक्त ख्रिस्ताच्या मौल्यवान रक्ताने उघडले जाऊ शकते आज आपण या सर्व प्रकरणावर विचार करूया जर आपण जाणीव करतो की परमेश्वर आपल्या पापांमुळे या पृथ्वीवर आले आणि अगदी आपल्या पापांसाठी मेले देखील त्यांनी आपल्याला त्यांचे प्रेम दाखवले आणि हा वादा केला की ते आपल्या पापांची आठवण ठेवणार नाहीत तर आपण स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय माता यांना सार्वकालिक धन्यवाद गौरव आणि आदर दिला पाहिजे सर्वदा आनंदित असा निरंतर प्रार्थना करा आणि सर्व स्थितीत उपकार सुती करा असे बायबल आपल्याला का सांगते जेव्हा आपण या आत्मिक गोष्टींना समजतो तेव्हा आपण नेहमी काय केले पाहिजे तक्रारी ऐवजची कृतज्ञता निर्माण झाली पाहिजे जसे की स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय माता यांनी आपल्यासाठी स्वर्गाचे द्वार उघडण्यासाठी या सर्व वेदनांना सहन केले म्हणून या मार्गावर आपण जे दुःख अनुभवत आहोत ते अतुलनीय आहे म्हणून आपण काय केले पाहिजे सर्व स्थितीत उपकारस्ती करा यात फक्त चांगल्या गोष्टींचा समावेश नसून वाईट गोष्टी अस्वस्थ करणाऱ्या गोष्टी आणि ज्या गोष्टींशी आपण सहमत नाही त्या गोष्टी देखील समाविष्ट आहेत सर्व स्थितीत या शब्दामध्ये सर्व प्रकारच्या गोष्टी समाविष्ट आहेत आपण हे मनात ठेवले आणि आपले विश्वासाच्या मार्गावर चाललो मग जरी कशी परिस्थिती आली तरी आपण उपकारसुती करू शकणार नाही का या आपण नेहमी पिता आणि माताचे गौरव आणि धन्यवाद देऊया सर्व लोकांनो माता काई होते? एथे अनेक माता काय लक्षात ठेवते अनेक आहेत मूल सर्व प्रकारच्या खोडसाळपणात पडू शकते मात्र सर्व लोकांनो एक माता काय लक्षात ठेवते हे तुम्हाला माहित आहे का संतानांद्वारे केलेल्या चांगल्या गोष्टीच उरतात जेव्हा एक माता थकलेली असते आणि तिचे मूल म्हणते माता तू अलीकडे थकली नाहीस का आणि तिच्या खांद्यांना हजारो खोट्या विसरून जाते अशा प्रकारे एक माता आपल्या संतानांना लक्षात ठेवते परमेश्वर आपल्या अगणित पापांबद्दल काय म्हणतात त्यांची पापे मी यापुढे आठवणारच नाही मी यापुढे आठवणारच नाही ज्यांनी असे म्हटले ते आपले पिता आणि माता आहेत आपल्या भाऊ आणि बहिणींची एकही चूक आपल्या मनांमध्ये जमा करण्यापेक्षा आपण पिता आणि माताचा विचार करून अशा सर्व गोष्टींना दूर केले पाहिजे त्यापेक्षा आपण असा विचार केला पाहिजे जरी मी कितीही वाईट केले तरीही पिताची ते सर्व विसरून जातात मी एखाद्या शुल्लक गोष्टीवर ऐक्य निर्माण करण्यात अपयशी ठरून मतभेदाचे जीवन का जगत आहे परमेश्वर फक्त आपल्यासाठीच नाही तर त्या भाऊ आणि बहिणींसाठी देखील वधस्तंभावर मरण पावले जर आपल्यामध्ये संघर्ष आणि अस्वस्थता आहे तर आपण आतापासून काय केले पाहिजे परमेश्वराच्या संतानांच्या रूपात या आपण आपल्या शिवान कुटुंबातील सदस्यांची आणि सर्व मानवजातीची मोठ्या प्रेमाने काळजी घेऊया जे आपल्याला परमेश्वराकडून मिळाले आहे आपले, आपले परिश्रमपूर्वक प्रचार कार्य देखील पिता आणि माताच्या प्रेमाला जगामध्ये पसरवणे आहे जेव्हा आपण नवीन कराचे पालन करा असा प्रचार करतो तेव्हा आपण त्यांना पापांची क्षमा करणाऱ्या परमेश्वराकडे परत येण्यास सांगत नाही का म्हणून आपण चांगली बातमी सामायिक करत राहतो या आपण आपल्या सर्व शेजारी परिवार मित्र आणि नातेवाईकांपर्यंत परमेश्वराचे वचन पसरूया जेव्हा आपण पिता आणि माताचे प्रेम आणि बलिदान देण्यासाठी आपला सर्वोत्तम प्रयत्न करतो तेव्हा त्याला परमेश्वराद्वारे स्वीकारले जाईल रणशिंग्यांच्या सणापासून प्रायशिताच्या दिवसापर्यंत प्रार्थना आठवड्याच्या दहा दिवसांदरम्यान या आपण परमेश्वराच्या या महान प्रेमाला आपल्या अंतकरणात बिंबूया तुम्हाला सर्वशक्तिमान शक्तिमान परमेश्वराची संतान बनण्यास आणि जेथे कोठे ते तुम्हाला घेऊन जातील तेथे ते त्यांचे ते प्रामाणिकपणे पालन करण्यास सांगून मी उपदेशाला समाप्त करू इच्छितो तुमसे खूप खूप आभार